रेल्वेने हैदरखान विहिरीचे प्रवेशद्वार बंद केले. मिरज सुधार समितीच्या शिष्टाईनंतर प्रवेशद्वार खुले करण्याचा निर्णय. मिरज रेल्वे जंक्शनवरील ऐतिहासिक विहिरीचा वापर होत नसल्याने रेल्वे प्रशासनाने या विहिरीचा प्रवेशद्वार लोखंडी संरक्षक कठडा लावून बंद केला आहे. या ऐतिहासिक विहिरीला अनेक श्रद्धाळू भेट देत असल्याने प्रवेशद्वार खुले करण्यासाठी मिरज सुधार समितीने रेल्वे अधिकाऱ्यांशी यशस्वी शिष्टाई केल्यानंतर अखेर रेल्वे प्रशासनाने विहिरीत ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मिरज रेल्वे जंक्शनच्या उत्तर बाजूस सुमारे सव्वा चारशे वर्षापूर्वीचे नवसाचे ऐतिहासिक हैदरखान विहीर आहे. या विहिरी शेजारी हजरत जमालशाह बाबा दर्गा आणि मिरजेचे हिंदू मुस्लिमांचे आराध्य दैवत असलेल्या हजरत ख्वाजा शमता शमनामीरा दर्ग्याला येणारे बहुतांश भाविक या हैदरखान विहिरीला भेट देत पूजा अर्चा करण्यासाठी येतात. दोन हजार सतरामध्ये पाणी टंचाईवेळी याच ऐतिहासिक हैदरखान विहिरीतून लातूरकरांची तहान भागवली होती. मिरजेतून राबवलेल्या या पाणी एक्सप्रेस उपक्रमाची चर्चा देशात झाली होती. मात्र गेल्या काही वर्षात हैदरखान विहीर अडगळीत पडल्याने कारण देत रेल्वे प्रशासनाने विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी संरक्षक कठड्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे या विहिरीत पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांची ये जा पूर्णपणे बंद होणार असल्याचे बुधवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी, अध्यक्ष रा राजे राकेश तामगावे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, जहीर मुजावर, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, शबीर बेंगलोरे, युसुफ निशानदार, जिलानी शेख, आरिफ लक्षरे आदी कार्यकर्त्यांनी रेल्वे बांधकाम विभागाचे अधिकारी वीरेंद्र यांची भेट घेत प्रवेशद्वाराजवळ लावलेले लोखंडी संरक्षक कठडा हलवून भाविकांना ये जा करण्यासाठी जागा सोडण्याची मागणी केली. मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांची विहिरीची पाहणी केल्यानंतर लोखंडी कठडा हट हटवण्याचा तसेच भाविकांना ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला.